जगात असे फारच थोडे व्यक्ती असतात ज्यांना संपूर्ण जग ओळखत असतं आणि या जगाला परिचित असणाऱ्या व्यक्तींपैकी ज्यांनी शून्यातून आपलं अस्तित्व निर्माण केलेलं आहे असे तर त्याहूनही कमी असतात. Dwayne Douglas Johnson हे नाव त्यापैकीच एक म्हणावं लागेल. WWEच्या रिंगमध्ये the rock नावाने फेमस असणारा Dwayne Johnson आज एक successful businessman, famous Hollywood superstar, एक नावाजलेला रेसलर, करोडो अरबो संपत्तीचा मालक असला तरी याच ड्वेनला एका वेळी तो 14 वर्षांचा असताना घराचे भाडे भरायला पैसे नसल्यामुळे त्याला व त्याच्या आईला बेघर व्हावं लागलं होतं आणि ही गोष्ट तो जीवनात कधीच विसरला नाही. त्याचबरोबर तो एक मोठं नाव नव्हे तर ब्रँड होण्याअगोदर त्याचा लहानपणाचा संघर्ष, नैराश्य, कौटुंबिक कलह, खेळातील दुखापती, अपयश, तलाक आदींचा सामनाही करावा लागला होता. म्हणून चला तर या व्हिडिओतून Dwayne Johnson म्हणजे द रॉकची जीवन कहाणी जरा समजून घेऊ. रॉकचा जन्म 2 मे 1972ला अमेरिकेतील हेवॉर्डमध्ये एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला होता. रॉकच्या वडिलांचं नाव डगलस होतं, पण ते रॉकी नावाचाच वापर करायचे. रॉकी जॉन्सन हे WWF मधील एक नावाजलेले रेसलर होते. तर रॉकची आई ॲटा मायविया ही फेमस रेसलर जोडी पीटर मायविया व लिया मायविया यांची मुलगी. रॉक लहान असताना त्याचं पालनपोषण करण्यासाठी त्याच्या आईने त्याला न्यूझीलंडच्या ग्रेलाईन येथे नेलं होतं. तिथे त्याचं प्राथमिक शिक्षण रिचमंड रोड प्रायमरी स्कूलमध्ये पूर्ण झालं. रॉकला लहानपणापासूनच शिक्षणाबरोबर खेळाच्या वेगवेगळ्या प्रकारात सहभाग घ्यायला आवडायचा. पुढे चालून जेव्हा त्याचं कुटुंब पुन्हा अमेरिकेला आलं तेव्हा त्याच्या पालकांनी त्याचा प्रेसिडेंट विल्यम मेकेनली हायस्कूलमध्ये प्रवेश मिळवला. पण त्याच्या दंगेखोर, मस्तीखोर स्वभावामुळे त्याला अनेक शाळा बदलाव्या लागल्या होत्या. म्हणजे त्या शाळांमधील कडक शिस्तींमुळेच ते त्याला काढून टाकत होते. रॉक 17 वर्षांचा होता होता चोरी, मारहाण, चेकची हेराफेरी सारख्या इतरही काही गुन्ह्यांमुळे त्याला 8 ते 9 वेळा अटकही करण्यात आली होती. पण हे सर्व त्याला त्याची गरिबी करायला भाग पाडत होती. त्याचे वडील रॉकी जॉन्सन रेसलर असले तरी त्यांना रेसलिंगमधून फारसा पैसा मिळत नव्हता. रॉक जेव्हा हायस्कूलला होता तो त्याच्या मित्रांपेक्षा उंचीने व वजनाने तगडा होता आणि त्यामुळे त्याच्या मित्रांपेक्षा तो वेगळा व उठावदार दिसायचा. यामुळेच त्याच्या मित्रांना कधी कधी तर तो एखाद्या सरकारी संस्थेचा गुप्तहेर आहे का अशी शंका देखील यायची.
त्याने फुटबॉल या खेळाला करिअर म्हणून निवडलं होतं. 1991ला त्याने मियामी युनिव्हर्सिटीकडून फुटबॉल खेळाची फुल स्कॉलरशिप स्वीकारून तो डिफेन्सिव्ह टॅकल पोझिशनवर खेळत राहिला आणि त्याच वर्षी मियामीच्या नॅशनल टीमचा हिस्सा देखील राहिला होता. पुढे चालून तो कॅलगरी स्टॅम्पेडर्स कॅनेडियन लीग खेळण्यासाठी निवडला गेला, पण दुखापतीमुळे त्याला 2 महिन्यांसाठी बॅन देखील करण्यात आलं होतं. सततच्या खेळातील दुखापती व अपयशांमुळे त्याने फुटबॉल खेळाला सोडण्याचा निर्णय घेतला होता. पण ही बातमी जेव्हा त्याचे जुने कोच असलेल्यांपैकी एका कोचला समजली होती, त्यांनी रॉकला खूप समजावण्याचा प्रयत्न केला होता की जर तू या खेळाला सोडलं तर तू तुझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करणार आणि यानंतरचं तुझं भविष्य काय. पण तरीही रॉक त्याच्या निर्णयावर ठाम राहिला होता. त्याच्यासमोर वडील व आजोबा ज्या रेसलिंगमध्ये होते त्या रेसलिंगमध्ये उतरण्याचा पर्याय होता आणि त्याने तो पर्याय स्वीकारला. पण त्याच्या रेसलिंगमध्ये येण्याला त्याच्या वडिलांचा कायमच विरोध होता, कारण रॉकच्या वडिलांना वाटायचं त्यांनी रेसलिंगमध्ये जे दिवस अनुभवले ती वेळ त्याच्यावर येऊ नये, हाच त्यामागचा उद्देश होता, म्हणून ते रॉकच्या विरोधात होते. पण पुढे रॉकला रेसलिंगमध्ये येण्यासाठी त्याच्या वडिलांनी सपोर्ट देखील केला होता, कारण रॉक लहानपणापासून आपल्या वडिलांना रिंगमध्ये रेसलिंग करताना पाहत पाहतच मोठा झाला होता. घरातील कलह, त्याच्या आई वडिलांचा तलाक, घरातील गरिबी, खेळातील अपयश व तो 23 वर्षांचा असताना त्याने त्याच्या आईला आत्महत्येचा प्रयत्न करताना पाहिलं होतं. त्यामुळे त्याला अनेक वेळा डिप्रेशनमध्ये देखील जावं लागलं होतं. पण त्याने विविध थेरपी घेऊन त्याचबरोबर जिमच्या वर्कआउटमध्ये स्वतःला गुंतवून तो डिप्रेशनमधून बाहेर पडत गेला. रॉक 14 वर्षांचा असताना एक दिवस जेव्हा घरी आला होता, तो राहत असलेल्या एका छोट्याशा घरावर एक नोटीस चिटकवलेली होती. त्यांना घर सोडण्यासाठीची ती अंतिम नोटीस होती. त्या घरासाठी त्यांना आठवड्याला $180 भाडं द्यावं लागायचं, पण कित्येक दिवसांपासून त्यांनी भाडंच भरलेलं नव्हतं, म्हणून त्यांना घराबाहेर काढलं जात होतं. त्यावेळेस रॉकची आई आता आपण कुठे जायचं, कुठे राहायचं, काय खायचं म्हणून रडत होती. त्या घटनेचा त्याच्या बालमनावर खूप प्रभाव पडला होता. रॉकने रेसलिंगमध्ये येण्याचा इरादा पक्काच केला होता, कारण रेसलिंग त्याच्या रक्तातच होती. पण त्या क्षेत्रात उतरण्यासाठी त्याला प्रॉपर ट्रेनिंगची गरज होती. त्यासाठी त्याच्या वडिलांनी त्याला मदत केली. एक वर्षभर त्याने त्यांच्याकडून ट्रेनिंग घेतली. या कामात American Canadian wrestler Pat Patterson यांनी देखील मदत केली होती.
4 नोव्हेंबर 1996ला रॉकने त्याचा WWE मध्ये डेब्यू मंडे नाईट रॉ मध्ये केला होता. त्यावेळेस त्याने त्याचं नाव त्याचे वडील रॉकी जॉन्सन व आजोबा पीटर मायविया यांच्या नावावरून रॉकी मायविया ठेवलं होतं. 1996ला WWF मध्ये डेब्यू केल्यानंतर त्याच्या कुटुंबातला तो तिसऱ्या पिढीचा रेसलर बनला. रॉकने त्याची पहिली मॅच 17 नोव्हेंबर 1996ला WWFच्या सर्व्हायवल सिरीजमध्ये तो खेळला होता, ज्यामध्ये क्रश अँड गोल्डस्टला त्याने हरवलं देखील होतं. 13 फेब्रुवारी 1997ला ट्रिपल एचला हरवून त्याने इंटरकॉन्टिनेंटल चॅम्पियनशिप जिंकली. सुरुवातीला रॉकी मायविया म्हणजे रॉकीचं पात्र कंपनीने असं ठेवलं होतं की त्याच्या चेहऱ्यावर कायम हसू असायलाच हवं होतं, मग तो एखादी मॅच जिंकलेला असेल तरीही किंवा हरलेला असेल तरीही. रॉकला कुठेतरी हे खटकत होतं, कारण तसं हसणं त्याला कृत्रिम वाटायला लागलं होतं. म्हणून त्याच्या WWFच्या काही सामन्यांमध्ये प्रेक्षकांकडून "Die Rocky die, Rocky sucks" सारख्या घोषणा देखील दिल्या गेल्या होत्या. एका मॅचमध्ये तर 16,000 लोक "रॉकी सक्स" म्हणून ओरडत होते. एका मुलाखतीत याबाबत बोलताना तो म्हटला होता की इतक्या मोठ्या संख्येने लोक ओरडत होते, चिडवत होते, त्याचं मला त्यावेळेस खूप वाईट वाटलं होतं आणि हा शो सोडून द्यायचा विचारही माझ्या मनात आला होता. मग त्यानंतर कंपनीने विन्स मॅकमोहनने त्याचं पात्र निगेटिव्ह बनवलं आणि त्यातच घमंडी, कठोर, अहंकारी द रॉकचा जन्म झाला. रॉक WWEचा सहावा ट्रिपल क्राऊन विजेता होता. त्याचबरोबर तो रॉयल रंबल 2000 जिंकलेला आहे. रॉकने रेसलिंगमध्ये 16पेक्षा जास्त चॅम्पियनशिप आपल्या नावावर केलेल्या आहेत. त्यात तो WWEचा 10 वेळेस वर्ल्ड चॅम्पियन बनलेला होता. 1996ला USWA मध्ये फ्लेक्स कवाना नाव वापरून बार्ट सॉयर बरोबर त्याने दोनदा टॅग टीम मॅच जिंकली होती. याचबरोबर World Heavyweight, World Tag Team, WWE Intercontinental Championship सारख्या टायटल स्पर्धा त्याने अनेक वेळा जिंकलेल्या आहेत. रॉकचा रिंगमधला फिनिशिंग मूव्ह रॉक बॉटम आहे. त्याचबरोबर पीपल एल्बो देण्यापूर्वी तो एल्बो पॅड फेकतो. या व्यतिरिक्त स्पाइन बुस्टर सारखे अनेक रेसलिंगमधले डाव त्याच्या फॅन्सला खूप आवडतात. रॉकच्या रेसलिंग करिअरमध्येही अनेक चढ उतार आले होते. त्याने त्यात अनेक मॅचेस जिंकल्या तर काही मॅचेस तो हरला सुद्धा. दुखापतीमुळे त्याला काही काळ रिंगच्या बाहेरही राहावं लागलं होतं, पण तो खचला नाही, कारण त्याने ज्याला आदर्श मानलं होतं ते मोहम्मद अली असे संघर्षातून पुढे आले होते.
2003ला गोल्डबर्गकडून हरल्यानंतर त्याच्या एकच वर्षानंतर तो WWE मधून बाहेर गेला व त्याने त्याचा बराचसा फोकस ॲक्टिंगकडे वळवला. 2007ला 3-4 वर्षानंतर तो WWE मध्ये पुन्हा परतला. 29 मार्च 2008ला वडील रॉकी जॉन्सन आणि आजोबा पीटर मायविया यांना हॉल ऑफ फेममध्ये समाविष्ट करण्यामागे त्याची महत्त्वाची भूमिका होती. तर 2011चा रसलमेनिया रॉकने होस्ट देखील केला होता. 2012-13ला सलग 2 वर्ष रसलमेनियामध्ये जॉन सीना बरोबरच्या फाईटमध्ये 2012ला तो जिंकला, तर 2013ला त्याला पराभवाचा सामना करावा लागला होता. 2019ला रॉकने WWE मधून निवृत्ती घेतली, पण 2024च्या रसलमेनियामध्ये कोडी रोड्स व सेथ रॉलिन्स विरुद्धच्या सामन्यात रोमन रेंजला मदत करण्यासाठी तो ती मॅच खेळला व जिंकला देखील. रॉक ॲनोआई फॅमिलीचा सदस्य आहे, ज्यात उमागा, रिकिशी, योकोझुना आणि रोमन रेंज सारख्या अनेक दिग्गज रेसलरचा जन्म झालेला आहे. रॉक अनेक वर्ष रिंग पासून लांब होता, पण अधूनमधून WWE मध्ये येऊन तो जगाला दाखवून देतो की त्याची रेसलिंगच्या रिंगशी नाळ किती घट्ट जोडलेली आहे. ट्रिपल एच, जॉन सीना, अंडरटेकर सारख्या कितीतरी महान रेसलरला हरवणाऱ्या 6 फूट 5 इंच उंची व धिप्पाड देह असलेल्या रॉकला खऱ्या आयुष्यात मात्र झुरळाची खूप भीती वाटते. रॉक रेसलिंगच्या रिंगमध्ये जेवढा त्याच्या आक्रमक अंदाजासाठी प्रसिद्ध आहे, तेवढाच तो त्याच्या अभिनयासाठी देखील ओळखला जातो. सुरुवातीला रॉक छोटे मोठे रोल्स करत होता. 1999ला that 70 shows या अमेरिकन TV शोसाठी त्याने त्याच्या वडिलांची छोटीशी भूमिका केली होती. त्यानंतर 2001चा the mummy returns या चित्रपटात त्याला पहिली संधी मिळाली. 2002चा the scorpion king या चित्रपटातील भूमिकेसाठी त्याला $5.5 मिलियन मानधन देण्यात आलं होतं आणि ही रक्कम एखाद्या नवीन अभिनेत्याला त्यापर्यंत दिल्या जाणाऱ्या मानधनापेक्षा खूप मोठी होती, ज्याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली. रॉकने आतापर्यंत 100पेक्षा जास्त चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. त्यामध्ये The Rundown, Walking Tall, Doom, Get Smart, Faster, Journey 2, Fast and फ्युरियसच्या 5व्या भागापासून ते 9व्या भागामध्ये त्याने ल्यूक हॉब्सची भूमिका केलेली आहे. यासारख्या आणखी खूप साऱ्या चित्रपटांमध्ये तो ॲक्टर म्हणून दिसला.
रॉक हॉलिवूडमध्ये TV serials व चित्रपटांचा निर्माता देखील आहे. त्यासाठी त्याने स्वतःची सेवन बक्स प्रोडक्शन्स कंपनी देखील खोललेली आहे. त्याच्या या सेवन बक्स प्रोडक्शन्स कंपनीच्या नावामागे पण एक कहाणी आहे. रॉकने जेव्हा त्याचं फुटबॉल करिअर सोडलं होतं तेव्हा एकदा त्याच्या पाकिटात सगळी चिल्लर एकत्र करूनही त्याच्याकडे फक्त 7 बक्सच होते. आणि जेव्हा त्याचे दिवस फिरले, तो खूप मोठा माणूस झाला, तेव्हा त्याने आपल्या पहिल्या पत्नीबरोबर मिळून 2012ला एक प्रोडक्शन कंपनी खोलली आणि तिला नाव दिलं सेवन बक्स प्रोडक्शन्स. म्हणजे फुटबॉलचं करिअर सोडल्यानंतर जी रक्कम त्याच्या पाकिटात होती त्या रकमेचं नाव त्याने त्या प्रोडक्शन कंपनीला दिलं. सेवन बक्स प्रोडक्शन्सने अनेक TV serials व चित्रपटांची निर्मिती देखील केलेली आहे, ज्यात Jumanji, Black Adam, Fast and Furious, Hobbs and Shaw, Rampage, Red One, Pain and Gain व इतरही काही चित्रपट आहेत. मोआना या ॲनिमेटेड चित्रपटातील मावी या पात्रासाठी त्याने त्याचा आवाज देखील दिलेला आहे. रॉकची संपत्ती अंदाजे 800 मिलियन डॉलर आहे. फोर्ब्सनुसार त्याचा प्रत्येक चित्रपट 20 मिलियन डॉलरपेक्षा जास्तीची कमाई करतो. इंस्टाग्रामवर जगातल्या टॉप 10 पैकी 5व्या क्रमांकावर रॉकला फॉलो केलं जातं. त्याचे इंस्टाग्रामवर 396 मिलियन फॉलोअर्स आहेत. The rock नावाने युजर ID असलेल्या या अकाउंटवर तो एका पोस्टसाठी 2 मिलियन डॉलरपेक्षा जास्त रक्कम चार्ज करतो. त्याचं the rock says हे आत्मचरित्र, ज्याला त्याने लेडन बरोबर लिहिलं होतं, त्याला साल 2000 मध्ये प्रकाशित केलं आणि हे आत्मचरित्र न्यूयॉर्कच्या सर्वश्रेष्ठ विकणाऱ्या पुस्तकांच्या सूचीत त्या वर्षी बऱ्याच आठवड्यापर्यंत टॉपवर होतं. फोर्ब्सनुसार 2022 मधला रॉक हायेस्ट पेड ॲक्टर होता. रॉकच्या वैयक्तिक जीवनाचा विचार केल्यास त्याच्या वैयक्तिक आयुष्यातही अनेक चढउतार आले होते. त्याचे 2 लग्न झालेली आहेत. त्यापैकी त्याची पहिली पत्नी डॅनी गार्सिया. त्या दोघांची ओळख तो जेव्हा मियामी युनिव्हर्सिटीत फुटबॉल खेळायचा तेव्हा झाली होती. पुढे त्यांनी 3 मे 1997ला विवाह केला, पण विवाहाच्या काही वर्षानंतरच त्या दोघांनी वेगळं होण्याचा निर्णय घेतला होता. त्या दोघांत तलाक झालेला असला तरी ते आजही चांगले मित्र आहेत. डॅनी आजही रॉकची ब्रँड मॅनेजर व बिझनेस पार्टनर आहे. रॉकचं दुसरं लग्न American singer, music producer Lauren Hashian हिच्याशी झालं. त्याला एकूण 3 मुली आहेत.
रॉकच्या रेसलिंगमधील कामगिरीबद्दल व चित्रपटातील अभिनेता म्हणून त्याला अनेक पुरस्कारांनी सन्मानित देखील करण्यात आलेलं आहे. रॉक त्याच्या चेहऱ्यावरच्या एक्सप्रेशनचा किंग आहे. मग तो रिंगमध्ये असो, त्याच्या चित्रपटात असो किंवा खऱ्या आयुष्यात, तो कधी हसणार, शांत होणार आणि अचानक रागाने पाहणार तर कधी भुवया उंचावणार. त्याचे हे चेहऱ्यावरचे हावभाव त्याच्या चाहत्यांना खूप आवडतात. रॉकच्या या कहाणीतून एकच गोष्ट आपल्याला समजते, त्याने त्याच्या जीवनात आलेल्या सगळ्या संकटांना तोंड दिलं आणि जगाला दाखवून दिलं की जीवनात आपण ठरवलं तर कुठल्याही वाईट परिस्थितीतून बाहेर येऊ शकतो व यशस्वी बनू शकतो.